कुलाबा ते आरे दरम्यान मुंबईतील पहिली भूमिगत मेट्रो सेवा तीन टप्प्यात प्रवाशांसाठी खुली करण्यात येणार आहे. बांधकाम पूर्ण होण्यास होत असलेल्या दिरंगाईमुळे मेट्रो तीन कॉरिडॉरवर दोन टप्प्यांऐवजी तीन टप्प्यात मेट्रो सेवा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एम एस आर सीने पहिल्या टप्प्यात आरे ते बीकेसी दरम्यान मेट्रो सुरू करण्याची योजना आखली होती. उर्वरित काम पूर्ण झाल्यावर दुसऱ्या टप्प्यात मेट्रो सेवा सुरू होणार होती. प्रकल्पाला होणारा विलंब पाहता आता पहिल्या टप्प्यात आरे ते बीकेसी, दुसऱ्या टप्प्यात बीकेसी ते वरळी आणि तिसऱ्या टप्प्यात वरळी ते कुलाबा अशी मेट्रो सेवा सुरू होणार आहे. मुंबईतील पहिल्या भूमिगत मेट्रोच्या प्रवासासाठी प्रवाशांची प्रतीक्षा आता लांबत चालली आहे. यापूर्वी एप्रिलमध्येच आरे आणि बीकेसी दरम्यान मेट्रो सेवा सुरू करण्याची चर्चा होती, परंतु टेस्ट रनची अनिवार्य प्रक्रिया पूर्ण करण्यास विलंब झाल्यामुळे पहिल्या टप्प्यासाठी एप्रिलची अंतिम मुदत चुकू शकते. एम एस आर सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरे ते बीकेसी दरम्यानची मेट्रो मे महिन्यात धावू शकते. त्याचवेळी ऑक्टोबरमध्ये दुसऱ्या टप्प्यात बीकेसी ते वरळी या मार्गावर मेट्रो धावणार आहे. तिसऱ्या टप्प्यांतर्गत उर्वरित मार्गावर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत मेट्रो सेवा सुरू करण्यात येणार आहे. ट्रायल रनची प्रक्रिया लवकरच पूर्ण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दोन हजार सोळा पासून आरे आणि कुलाबा दरम्यान मेट्रो तीन कॉरिडॉर बांधला जातोय. भूमिगत मेट्रोसाठी आरेतील कारशेड तयार करण्याचं काम पंच्याण्णव टक्के पूर्ण झालंय. एम एस आर सीने नऊ ट्रेनसह मेट्रो सेवा सुरू करण्याची योजना तयार केली आहे. आठ डब्यांच्या नऊ ट्रेन आधीच आरेला पोहोचल्या आहेत. कारशेडमध्ये सर्व गाड्या असेंबल करण्याचं कामही जवळपास पूर्ण झालंय. गेल्या वर्षभरापासून आरे आणि बीकेसी दरम्यान ट्रायल रन सुरू आहे. एम एस आर सीने मेट्रो तीन कॉरिडॉरचं पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक बांधकाम पूर्ण केलंय. सध्या स्टेशन परिसरात उपकरणं बसवण्याचं आणि अंतिम फिनिशिंगचं काम सुरू आहे. आरे ते बीकेसी पहिला टप्पा मे पासून सेवा सुरू होण्याची अपेक्षा आहे. दुसरा टप्पा बीकेसी ते वरळी ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. तिसरा टप्पा वरळी ते कुलाबा दोन हजार चोवीसच्या अखेरीस सुरू होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी स्थानिकांच्या विरोधामुळे मेट्रो मार्ग आणि स्थानकाचं काम उशिरानं सुरू करण्यात आलं. त्यामुळे काही स्थानकांवर सर्व कामं पूर्ण होण्यास वेळ लागत आहे. निवडणुकीचं वर्ष डोळ्यासमोर ठेवून यंदा मेट्रो सेवा सुरू करण्यासाठी प्रशासनावर दबाव आहे. त्यामुळे संपूर्ण टप्पा पूर्ण होण्याची वाट पाहण्याऐवजी एम एस आर सीनं ऑक्टोबरमध्ये आरे ते बीकेसी या वरळीपर्यंत मेट्रो सेवा सुरू करू शकते. राजकीय कारणांमुळे मेट्रो कारशेडचं बांधकाम सुमारे अडीच वर्ष रखडलं होतं. सरकार बदलल्यानंतर आरेमध्ये कारशेडच्या बांधकामाला वेग आलाय. त्याचबरोबर कारशेडचं सिव्हिल कामही अंतिम टप्प्यात आहे. परंतु गाड्यांच्या देखभालीसाठी आरे येथील तांत्रिक कामं पूर्ण होण्यास वेळ लागत आहे. त्यामुळे मेट्रो सेवा सुरू होण्यास विलंब होत आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.